मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी: बटाट्याच्या बाजारभाव झाली वाढ. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात बटाटा काढणीला आता वेग आला आहे. बटाट्याच्या बाजारभावात वाढ झाल्याने बटाटा उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. सध्या बटाट्याला 10 किलोला 260 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. मागील आठवड्यात तालुक्याच्या पूर्व भागातील याच गावांमध्ये बटाटा काढण्याची कामे सुरू झाली. सुरुवातीला बटाट्याला 10 किलोला 190 ते 200 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला होता. सुरुवातीलाच बाजारभाव कमी मिळाल्याने बटाटा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून आली. परंतु त्यानंतर मात्र आता बटाट्याच्या बाजारभावात 50 रुपयांनी वाढ झाली आहे. सध्या 10 किलोला 260 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. त्यामुळे बटाटा उत्पादक शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. गतवर्षीच्या तुलनेत मात्र बटाट्याला यंदा बाजारभाव कमीच मिळत आहे.
मी श्री विजय शिवाजी वाघ, राहणार राजनी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी 11 एकर टोटल बटाटे केले होते. बियाणे, सदर बियाणे हे जैन टिश्यू कल्चर कंपनीचे होते. साधारणपणे गळीत 11, 10-11चा गळीत चालू वर्षी हंगामामध्ये आहे. थोडासा पावसाचा बी फटका बसलेला आहे. थोडंसं पाला सडणे या गोष्टीमुळे थोडंसं उत्पादन कमी आहे.
आता रेट काय?
आता साधारणपणे रेट 230 ते 250 रुपयापर्यंत आहे. तसं परवडणारे पण दर नाही आहेत, पण शेतकरी परवडून घेतात.
आणि बियाणं काय रेटने घेतलं?
बियाणं साधारणपणे 50 किलोचा कट्टा 1900 रुपये.
50 किलोचा कट्टा 1900 रुपये.
1900 रुपये.
म्हणजे क्विंटलला काय रेट होते?
क्विंटलला 2000 रुपये, 4000 रुपये क्विंटल.
4000 रुपये.
4000 रुपये क्विंटल.
गेल्या वर्षी काय रेट मिळाला होता बटाट्याला?
गेल्या वर्षी साधारणपणे 330 ते 350, 351 रुपये असा रेट भेटला होता.
आणि यंदा उत्पादनात घट प्लस बाजारभाव कमी.
उत्पादनात घट प्लस कमी आहे. तसं पाहिलं तर साधारणपणे 1 रुपयाला 1.5 रुपये आपल्याला भेटलेला आहे. साधारणपणे 7 लाख रुपये घालवले, ते समजा 15 लाख रुपये होतात.
आता हे शेतमजूर कुठले आहेत?
शेतमजूर हे मध्य प्रदेशातील रहिवासी सगळे.
आणि यांना काय रेट आहे मजुरीचा?
यांना साधारणपणे 15,000 रुपये एकरी. काढणी, पाला कापणी, भरई हे सर्व त्याच्यामध्ये 15,000 रुपयामध्ये सगळे ॲड केलेले आहे.
तिथं कोण नाही राहायला.